नमस्कार मित्रमैत्रिणींनो, puja_archa vrat vaikaleच्या या सिरीजमध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करते. आज आपण मंगळागौरीची कथा ऐकणार आहोत किंवा पाहणार आहोत. तर मंगळागौरीचं व्रत जे आहे ते खरं तर शुभविवाहासाठी केलं जातं. स्त्रियांना चांगला पती मिळावा ह्यासाठी केलं जातं. ज्या अविवाहित मुली आहेत त्या आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. आणि ज्या विवाहित स्त्रिया आहेत ते त्यांचं वैवाहिक जीवन चांगलं सुखी व्हावं किंवा त्यांच्या आणखीन काही वैवाहिक जीवनानंतरच्या अपेक्षा मनोकामना असतील, जसं संतान प्राप्ती व्हावी ह्यासाठी हे व्रत केलं जातं. तर ह्यापाठी अशी एक आख्यायिका आहे की माता पार्वती जी आहे त्यांनी भगवान शंकराच्या प्राप्तीसाठी हे व्रत केलं होतं. तर मला हे ह्याच्यामध्ये काही विशेष असं तथ्य दिसत नाही, कारण हे व्रत आहे आणि व्रत हे लिमिटेड काळासाठी असतं, लिमिटेड पिरियडसाठी असतं आणि संकल्प करून सोडलं जातं. म्हणजे एक लिमिटेड काळासाठी, एकवीस दिवसांसाठी किंवा महिनाभरासाठी असं व्रत असतं आणि ते उद्यापन करून नंतर मग सोडलं जातं, जरी त्याचे परिणाम समोर आले नाहीत तरी. पण तपश्चर्या ही एक वेगळी गोष्ट आहे किंवा तपस्या. तर माता पार्वतीने भगवान शंकरांच्या प्राप्तीसाठी किंवा भगवान शंकर प्रसन्न होण्यासाठी जे केलं होतं ते तप होतं, ती तपस्या होती, तपश्चर्या होती. तर मला नाही वाटत की त्याचा या मंगळाशी काही संबंध आहे. दुसरी एक आख्यायिका अशी आहे की ज्यांच्या पत्रिकेमधील मंगळ खराब आहे किंवा मंगळ बलवान नाही आहे, कमजोर आहे, तर तो मंगळ व्यवस्थित करण्यासाठी मंगळागौरीचं व्रत केलं जातं. किंवा मांगलिक असूनही ज्यांनी विवाह केलेला आहे, ज्या पती पत्नींनी विवाह केलेला आहे, तर त्यांचा मांगलिक दोष पूर दोष निघून जावा म्हणून हे व्रत केलं जातं.
तर आज जे आहे आपण फक्त मंगळागौरीच्या कथेकडे विशेष लक्ष देणार आहोत. ह्या मंगळागौरीची व्रताची जी कथा आहे ती मी तुम्हाला सांगते. तर कोणत्याही कथाचं तात्पर्य कथेचं तात्पर्य असं आहे की वैवाहिक जीवनात किंवा वैवाहिक जीवनाच्या आधी जर तुम्ही हे व्रत केलं, वैवाहिक जीवन सुखी व्हावं म्हणून, म्हणजे लग्नानंतर वैवाहिक जीवन जे काही आहे ते सुखी व्हावं म्हणून, किंवा विवाह विवाहित असाल तर वैवाहिक जीवनामध्ये काही कष्ट किंवा संकट येऊ नयेत म्हणून हे व्रत केलं जातं, किंवा तुमच्या काही मनोकामना इच्छा असतील त्या फलद्रूप व्हावा व्हाव्यात ह्यासाठी हे व्रत केलं जातं. तर हे जे हा जो एपिसोड आहे तो दोन टप्प्यात येणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये फक्त मी मंगळागौरीची कथा घेतलेली आहे आणि पुढचे पुढचा जो मंगळवार असेल किंवा त्याच्या आधी किंवा त्याच्या आधी मी एक दुसरा ह्याचाच भाग मंगळागौरीचा व्रताचा भाग जो आहे तो मी प्रदर्शित करीन. त्याच्यामध्ये मंगळागौरीचं व्रत कसं केलं जातं ह्याची माहिती आणि इतर माहिती मी देणार आहे. आणि आजच्या भागामध्ये फक्त आपण मंगळागौरीची कथा काय आहे हे बघणार आहोत. तर सुरुवात करूया. puja_archa vrat vaikaley mangalagauri katha. Hope की तुम्हाला सर्व दिसतं आहे क्लिअर कट. इथे मी जे लिहिलेलं आहे ते तुम्हाला अगदी स्वच्छपणे इथे वाचता येत असेल. श्रावण मास सुरू झाला की महिन्याच्या पहिल्या मंगळवारपासून मंगळागौर हे व्रत केले जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे की श्रावण महिन्यामध्ये हा व्रताचाच महिना असतो आणि यामध्ये विविध प्रकारचे सण आपण साजरे करतो. त्याशिवाय श्रावणी सोमवार असतो जो कालच झाला आणि आज मंगळागौरीचं हे व्रत आहे. तर पहिला जो मंगळवार असतो तिथून हे या व्रताची सुरुवात होते आणि सलग चार मंगळवार किंवा पाच मंगळवार जे काही श्रावण महिन्यात येतील, आणि कधी कधी जर श्रावण महिना अधिक आला, अधिक मास येतो श्रावणाचा, तर हे ह्या व्रताची व्रत आहे ते आणखीन काही काळासाठी वाढतं.
तर या व्रताने सौभाग्यवती स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते. तसेच ज्यांना विवाह करायचा आहे त्या अविवाहित मुलीसुद्धा योग्य पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. हे व्रत केल्याने देवी पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि अखंड सौभाग्याचा वर विवाहाआधीच मिळतो असे मानले जाते. तसेच पुरुष ही योग्य पत्नी मिळावी म्हणून भगवान शंकराचे सोळा सोमवार आणि हे व्रत करू शकतात. तर विवाह जर तुमचा होत नसेल तर सोळा सोमवार आणि सोळा सोमवार एका महिन्यामध्ये जास्तीत जास्त चार किंवा पाच सोमवार येऊ शकतात, पण हे श्रावणातल्या पहिल्या सोमवारी व्रत सुरू करून जोपर्यंत सोळा सोमवार संपत नाही तोपर्यंत हे व्रत करायचं असतं. त्याला सोमवार सोळा सोमवार व्रत म्हणतात. तर हे पुरुषांनी आणि स्त्रिया दोघेही करू शकतात. आणि मी आताच तुम्हाला सांगितलं की मला मंगळाचा आणि पार्वतीने केलेल्या व्रताचा काही संबंध आहे असं मला वाटत नाही. हे व्रत नक्की कधीपासून चालत आलं किंवा ह्याची कधीपासून हे केलं जात आहे, पूर्वीच्या काळी हे अस्तित्वात होतं का हे मला माहीत नाही, पण ह्याची जी कथा आहे मी तुमच्या समोर मांडते आहे. कारण भगवान शंकर हे पारत पार्वतीचं आराध्य दैवत होतं आणि आराध्य दैवताची पूजा आपण फक्त मंगळवारीच घेऊन नाही बसत, आपण ती नेहमी करतो. तर मला नाही वाटत मंगळवारीच हे व्रत पार्वतीने केलं असेल, कारण पार्वती मातेचे आराध्य दैवत होते भगवान शंकर आणि ती त्यांचं त्यांचं त्यांची तपस्या ही रोज करायची. आपण आपल्या आराध्य देवतेला क्षणोक्षणी आठवत असतो आणि त्याचं स्मरण करत असतो. तर हे मंगळवार पुरतं व्रत मर्यादित नसतं. व्रत जे असतं ते मर्यादित असतं आणि तपश्चर्या ही कायम असते. कायम ती व्यक्ती समोर येईपर्यंत किंवा आपल्याला इच्छित फळ मिळत नाही तोपर्यंत जे केलं जातं ती तपश्चर्या असते. तपश्चर्येचा कालावधी खूप मोठा असतो आणि व्रत हे काही दिव दिवसांचा संकल्प असतो की मी महिनाभरात व्रत करीन किंवा सहा महिने करीन किंवा आणि व्रत जे असते ते उद्यापन करून सोडलं जातं. एका विशिष्ट कालमर्यादेपर्यंत व्रत सीमित असतं आणि तपस्या असते ती कायम तपस्या असते किंवा मग ती ती इच्छित गोष्ट समोर येईपर्यंत जे केली जाते ती तपश्चर्या असते. आणि पार्वती मातेने जी केली होती ती तपस्या केली होती. तर पुढे जाऊया. श्रावण मास संपेपर्यंत प्रत्येक मंगळवारी हे व्रत करायचे असते. mangalagauri vrat हे शक्तीचे पूजन आहे आणि प्रत्येक स्त्री हे शक्तीचे स्वरूप आहे. त्यामुळे हे व्रत केवळ सौभाग्यवती पुरतेच मर्यादित नाही, कोणतीही स्त्री यात सामील होऊ शकते आणि पुरुष ही शक्तीची आराधना करू शकतात. बघा, मंगळ मंगळागौरी हे जे व्रत आहे हे स्त्रियांपुरता मर्यादित नाही आहे आणि पुरुष ही शक्तीची आराधना करू शकतात, कारण हे शक्ती संबंधित व्रत आहे किंवा ह्यामध्ये शक्तीची पूजा केली जाते आणि त्या त्यामुळे ह्याच्यामध्ये विधवा स्त्रिया ज्या आहेत त्या सुद्धा सामील होऊ शकतात. आणि मी रिक्वेस्ट करेन सर्व स्त्रियांना आणि सर्व मंगळवारचं हे मंगळागौरीचं व्रत करणाऱ्यांना की तुम्ही कोणत्याही धर्माच्या स्त्रीला वेगळं काढू नका, कारण स्त्री जी आहे ती मुळात शक्ती स्वरूप आहे. तर कोणत्याही धर्माच्या स्त्रीला जर या व्रतात सामील व्हायचं असेल तर तुम्ही सामील करून घ्या, खेळामध्ये सामील करून घ्या आणि विधवा स्त्रियांना पण तुम्ही बाजूला काढू नका. त्यांना सुद्धा या व्रतामध्ये किंवा या व्रताचे जे खेळ असतात रात्र जागवण्याचे वगैरे, हळदी कुंकू असतो, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सामील करून घ्या. ज्याप्रमाणे माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे कठोर तप केले होते, त्याचेच हे लहान स्वरूप आहे असे मानले जाते. या मंगळ mangalagauri vrat, मंगळागौरी इथे या नको आहे. mangalagauri vrat कसे केले जाते, स्त्रिया काय काय या दिवशी करतात, कोणता नैवेद्य देवी पूजनासाठी लागतो, कोणते खेळ खेळण्यात येतात, रात्र कशी जागविण्यात येते, हे सर्व परिचित आहे. पण या व्रतामागे एक कथा आहे आणि ती सुद्धा जाणून घेणे आवश्यक आहे. तर ती कथा अशी. तर तुम्हाला साधारण मंगळागौरी कशी साजरी करतात हे माहिती आहे सर्वांना. हे व्रत कसे करतात, पूजाविधी किंवा काय काय केलं जातं, रात्री जागविलं जातात, ज्या स्त्रिया आहेत विविध प्रकारचे खेळ खेळून रात्री जा जागवतात, हळदी कुंकू दिला जातो, नट नटून थटून वेगवे वेगवेगळे पदार्थ बनवण्यात येतात. या, या हा जो कालावधी असतो त्यामध्ये जे आपले परंपरेने जे आपले महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, विविध पदार्थ आपण बनवतो, तर तर ते बनवले जातात आणि देवी gauri किंवा पा पार्वती समोर त्याचा नैवेद्य ठेवला जातो.
शिवशंकरांची सुद्धा आराधना केली जाते. तर हे तुम्हाला परि परिचितच आहे, पण त्याच्या मागची कथा जी आहे ती मी कथा आता सांगते आहे. आणि अर्थात मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्याचा जो दुसरा भाग आहे तो पुढच्या मंगळवारी किंवा त्याच्या आधी मी प्रदर्शित करेन, ज्यामध्ये तुम्हाला पूजा विधी ची माहिती सांगेन. आणि बाकी तर मी तुम्हाला सांगितलंच, हे जे आहे ते ज्यांना मंगळ असतो किंवा जे विवाहित असतात आणि ज्यांचा ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ असून सुद्धा ज्यांनी विवाह केलेला असतो, तर अशा व्यक्तींसाठी तो मंगळ दोष दूर व्हावा म्हणून हे व्रत केले जाते. तर फार फार जुनी कथा आहे, जेव्हा राजे आणि रजवाडे यांचा काळ होता. ही बघा, ही ही कधीपासूनची हे व्रत चालत आलेलं आहे याचा काही अतापता नाहीये. पण त्यानंतर म्हणजे जेव्हा राजा रजवाड्यांचा काळ होता त्या काळातले लोक सुद्धा हे व्रत करत असत. तर फार फार जुनी कथा आहे, जेव्हा राजा आणि रजवाडे यांचा काळ होता. कुरु नावाच्या देशात श्रुतकीर्ती नावाचा राजा राज्य करीत होता. राजा आणि त्याची पत्नी हे सर्व गुण संपन्न होते आणि राजा अतिशय विद्वान होता. इथे विद्येत पाहिजे आहे तर विद्येत झालेला आहे, तर मी आता चेंज करू शकत नाही, तर त्यासाठी क्षमा असावी. माझा डाटा जो आहे ऑफ आहे, इंटरनेट आणि ते सर्व करण्यामध्ये वेळ जाईल. तर धनुष्य विद्येत पारंगत होता होताच, पण त्याशिवाय अनेक कलागुणांनी परिपूर्ण होता. आपल्या प्रजेकडे त्याचे संपूर्ण लक्ष असायचे. राजा न्यायी होता आणि कर्तव्य दक्ष असल्यामुळे प्रजा ही शिस्तबद्ध होती. सर्वजण आनंदात होते, पण एकाच गोष्टीने राजा आणि राणी दुःखी होते, ते म्हणजे त्यांना अपत्य नव्हते. अपत्य व्हावे म्हणून त्यांचे जप तप अनुष्ठाने असे प्रकार सतत चालू असत आणि रोज नित्यनियमाने देवीची ते पूजा करत असत. त्यांची भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि एके दिवशी त्या दोघांसमोर प्रकट झाली आणि म्हणाली, मी तुमच्या दोघांच्या भक्तीने प्रसन्न झाले आहे, तुम्हाला हवा तो वर तुम्ही मागून घ्या. राजा म्हणाला, माते, मी सर्व सुखाने परिपूर्ण आहे, राज्य धनधान्याने परिपूर्ण आहे, पण मला संतान सुख नाही. एवढे मोठे राज्य आहे, त्यामुळे पुढे वंश चालत राहावा आणि माझ्यानंतर प्रजेची काळजी घेणारे कोणीतरी असावे, म्हणून मला पुत्रप्राप्ती व्हावी असा वर कृपया देण्यात यावा.
त्यावर देवी म्हणाली, राजन, हे दुर्-, दुर्लभ असे वरदान तू मागितले आहेस, पण तू यासाठी तप सुद्धा केले आहेस. एक तप याचा अर्थ राजाने खूप कालावधीपर्यंत ही म्हणजे देवीची आराधना केली असेल, म्हणून देवीने असं म्हटलं असेल की तू तप सुद्धा केलेली आहेस. म्हणजे राणी आणि राजा हे दोघंही मिळून देवीची रोज आराधना करायचे आणि खूप कालावधीनंतर देवी त्यांना प्रसन्न झाली होती. तर हे वरदान मी तुला देते, पण तुझा पुत्र सोळा वर्षांपेक्षा जास्त जगणार नाही. हे ऐकून राजा राणी अतिशय दुःखी झाले. पण इथे दुःखी इथे हे अनुस्वार हवा, पण इथे नाही आले आहे. दुःखी झाले, पण तरीही त्यांनी हे वरदान मागून घेतले. तर देवीने त्यांना आशीर्वाद दिला की तुम्हाला पुत्र प्राप्ती व्हावी होईल, पण तुमचं जे अपत्य असेल ते सोळा वर्षांपेक्षा जास्त जगणार नाही. तरीही दोघांनी हा वर मागून घेतला. देवीने तथास्तु म्हटले आणि ती अंतर्धान पावली. देवीच्या आशीर्वादाप्रमाणे राणीला पुत्र प्राप्ती झाली. राजा राणीने नामकरण केले आणि मुद्दामच बालकाचे नाव चिरायू असे ठेवले. वर्षे निघून गेली. राजाने आपल्या बालकाला सर्व प्रकारचे चांगले संस्कार दिले आणि आपल्याला येणाऱ्या सर्व विद्या शिकवल्या. पाहता पाहता चिरायू चौदा वर्षांचा झाला. राजा राणी दोघांनाही देवीच्या भविष्यवाणीची चिंता सतावू लागली. आपल्या पाल्याचा अकाल मृत्यू टाळण्यासाठी त्यांनी आपल्या अपत्याचा विवाह करायचे ठरविले. ते ज्या मुलीला अखंड सौभाग्याचा वर विवाहाच्या आधीच मिळाला आहे अशा मुलीच्या शोधात होते. शोध घेता घेता त्यांना अशी कन्या सापडली जिने मंगळागौरीचे हे व्रत केले आहे आणि जिला विवाहाआधीच अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त झाला आहे. राजा राणीने थाटामाटाने लवकर सर्व विधिवत दोघांचा विवाह करून घेतला. अर्थातच मुलीला अखंड सौभाग्याचा व्रत प्राप्त असल्यामुळे राजाच्या अपत्याचा अकाली मृत्यू टळला आणि देवीने केलेली भविष्यवाणी टळली. तर असे आहे हे प्रभावशाली mangalagauri vrat. तर ह्या तर मित्रांनो बघितलं, ही मंगळागौरीची ही कथा आहे आणि या कथेतून असे प्रतीत होते की जो राजाच्या अपत्याचा अकाली मृत्यू होणार होता तो मंगळागौरीच्या या आशीर्वादामुळे टळला. मी सुरुवातीलाच दिलेलं आहे की ज्या मुली, ज्या अविवाहित मुली आहेत ते त्या हे मंगळागौरीचे व्रत करतात तर त्यांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद जो आहे तो विवाहा आधीच मिळतो. अखंड सौभाग्याचा आशीर्वाद जो आहे तो विवाहानंतर दिला जातो, पण ज्या मुली अखंड सौभाग्याचं साठी हे व्रत विवाहाआधीच करतात त्यांना तो आशीर्वाद प्राप्त होतो. तर राजाराणीने अशी मुलगी शोधून काढली जिने मंगळागौरीचं व्रत केलेलं आहे आणि जिला अखंड सौभाग्य प्राप्तीचा आशीर्वाद आधीच मिळालेला आहे, आणि अशी मुलगी शोधून त्यांचं लग्न लावलं, त्यांचा विवाह केला गेला आणि त्यामुळे देवीची जी अकाली मृत्यूची भविष्यवाणी होती राजाच्या अपत्याबद्दल ती संपूर्ण टळून गेली. आणि तर अशा प्रकारे त्यांच्यावर आलेलं संकट हे दूर झालं. तर विवाहानंतर कोणतेही संकट येऊ नये, दुःख दूर व्हावीत, मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून हे मंगळागौरीचे व्रत केले जाते. तर मित्रांनो, ही कथा छोटीशी कथा आणि छान कथा आहे. तर ही कथा कशी वाटली हे मला नक्की कळवा, कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर इतरही व्हिडिओ उपलब्ध आहेत तेही पहा. तर पुढचा भाग जो आहे मंगळागौरी व्रताचा तो लवकरच येईल. व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.